तो 32 ग्रॅमचा, 3.25 तोळ्यापर्यंत येईल.
ओके, 32 ग्रॅम. हे किती ग्रॅमचं आहे?
हे आता 3.5 तोळ्यामध्ये येईल, 36 ग्रॅमचे येईल. हे साधारणतः हे जे आहेत हे पिंजरा पॅटर्न मध्ये केलेले आहेत, त्याच्यामुळे हे थोडेसे दिसायला तुम्हाला नाजूक दिसले तरी पण हे वजनाने हेवी असतात. साधारणतः 6 तोळ्यापर्यंत वगैरे बसतात. हा पण आहे, हा थोडासा फॅन्सी आहे. याला काही पेंडंट आणि ह्याच्यासारखं नाही, थोडंसं युनिक केलेलं आहे की आपलं फॅन्सी साडी जे असतात त्याच्यावर आपण हे वेअर करू शकतो.
Hey everyone, welcome back to my channel. आज मी आलेले आहे P.N. Gadgil and Sons Phoenix market येथे. यांचा डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जसं की तुम्ही कमेंटमध्ये सांगितलेलं की तुम्ही यांचं लॉंग मंगळसूत्राचं कलेक्शन दाखवा, तर तेच कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचसोबत यांच्याकडे असलेलं सुंदर असं वाट्यांचं कलेक्शन सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
नमस्कार, मी संध्या कदम. मी आता जे आहे इथे तुम्हाला दाखवणार आहे पु.ना.गाडगीळ आणि सन्स प्रायव्हेट लिमिटेड विमाननगर फिनिक्स मॉल मधून आहे. आत्ता आपण मंगळसूत्रांबाबतीत बोलूया. तर माझ्याकडे न्यू व्हरायटी म्हणून आलेला आहे ऑक्सिडाइज पॉलिशचं बंच पंच मध्ये आहे. हे साधारणतः तुम्हाला कमी किमतीत आणि दिसायला युनिक थोडंसं आहे. आता ह्याच्यात जे कॉम्बिनेशन केलेलं आहे हे ग्रीन आणि व्हाईट ह्या अशा कॉम्बिनेशन मध्ये केलेलं आहे. ह्याच्यात स्टोन आपले जे वापरलेले आहेत हे स्टोन आहेत सेमी प्रेशियस आणि ह्याची साधारणतः लेंथ बघायला गेली तर 28 इंच आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं आपल्याला ह्याची लेंथ कमी जास्त करता येईल. आणि हे जे आहेत हे साधारणतः ह्याला मेकिंग पण एवढी हाय नाहीये, कमीत कमी बघायला गेली तर तुम्हाला एक 18-19% पुढे आहे. आता हे पण बंच पॅटर्न मध्येच आहे, फक्त ह्याच्यात थोडेसे ब्लॅक मनी जास्त यूज केलेले. हे पण ऑक्सिडाइज मध्येच आहे. ह्याच्यात कॉम्बिनेशन करताना फक्त थोडंसं मरून आणि ग्रीन कलरचं केलेलं आहे, जेणेकरून ब्लॅक बीट्स हायलाइट व्हायला पाहिजे या हिशोबाने. हे पण सेम तसंच आहे. याच्यात जरी सेमी प्रेशस स्टोन वापरले असले तरी हे आपण गोल्ड मध्ये वगैरे धरत नाही.
Thank
त्याचं जे काय आहे आपण गोल्ड वेट जे काय आहे त्याच्यानेच कॅल्क्युलेशन करतो आणि स्टोन प्राइस जी काय नॉमिनल असते ती फक्त ऍड होईल.
you. Yes, किती ग्रॅमचं आहे हे?
हे साधारणतः आता आहे हे 42 ग्रॅम मध्ये आहे.
ओके.
ह्याची लेंथ पण आपल्याला कमीत कमी 28 इंच पासून पुढे करता येईल.
ह्याच्यात मोती यूज केलेले आहेत.
हे कोणतं आहे? बंच पॅटर्नमध्ये?
बंच पॅटर्न मध्येच येते.
ओके. आणि किती ग्रॅम्स?
हे सगळे अँटिक केलेलं आहे, त्याच्यामुळे बंच केल्यामुळे त्याला लुक जास्त आलेला आहे. पट्टीमध्ये अँटिकला एवढं जास्त लुक नाहीये. थोडासा युनिक वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला हे बंच मध्ये छान दिसतं.
आणि किती ग्रॅम्स आहे?
हे आता साधारणतः तुम्हाला बघायला मिळेल, हे 28 ग्रॅम मध्ये येईल, 2.75 तोळे.
ओके. ओके.
आता हे पण आहे आपल्याकडे टेम्पल ज्वेलरीमध्ये आहे. साधारणतः ह्याला हा जो काही शेपचं पेंडंट केलं ह्याला होडी घाट बोलतात. हे जे आहे हे पण अँटिक मध्ये आहे, बोथ साइड आहे, म्हणजे हे तुम्हाला दोन्ही साइडनी यूज करता येईल. एका साइडने अँटिक मध्ये केलेलं आहे आणि दुसऱ्या साइडनी टेम्पल मध्ये केलेलं आहे.
ओके.
हे पण आहे. हे पण साधारणतः ह्याची लेंथ जी येते ती 34 इंच वगैरे येते, कारण त्याचा ब्रॉडनेस जास्त असतो त्याच्यामुळे.
ओके. ओके.
आता हे सगळे टेम्पलमध्ये आहे, त्याच्यातले तुम्हाला जरी जसं साईज पाहिजे तसं आपल्याला करता येईल. कमीत कमी 30 इंच पासून पण आहेत आपल्याकडे. आता हा पाहिला तुम्ही तर ह्याच्यात 30 इंच मध्ये आहे.
हा, यामध्ये 30 इंचापासून आहे का?
हे पण 30 इंचच आहे. साधारणतः ह्याचं जर वजन बघायला गेलात तुम्ही तर हे 3 तोळ्यापासून पुढे येतात.
याला हे बंच पॅटर्न दिलंय ना?
हा, सगळे हे टेम्पलचे बंच पॅटर्न मध्येच आहे.
ओके.
जर आपल्याला पट्टीमध्ये बघायचे असतील तर मग हे अशा टाईपमध्ये येते.
एक मिनिट. हे पट्टीमध्ये आहे.
हे पट्टीमध्ये आहेत. हे पण साधारणतः 30-32 साईज मध्ये येतात.
ओके.
एक साधारणतः 5.5 तोळ्यापासून पुढे आहे.
हे किती ग्रॅमचं आहे?
हे आता 3.5 तोळ्यामध्ये येईल, 36 ग्रॅमचे येईल.
ओके. आणि याची स्टँडर्ड हाईट किती आहे?
ही 28 इंच येईल.
आणि हे?
ते जे आहे ते 64 ग्रॅमचे येईल. पट्टीचं थोडंसं वजन जरासं वाढतं, त्यामुळे कमीत कमी ते आपल्याला 5-5.5 तोळ्यापासून पुढे येतात.
ओके.
त्याच्यातले एकदमच लाईट वेट घेतले तर हे अशामध्ये एक साधारणतः येतील तुम्हाला. ब्रॉडनेस कमी हवा असेल तर 4 तोळ्याचा येईल.
ओके. हा 4 तोळ्याचा आहे का?
तो 32 ग्रॅमचा 3.25 तोळ्यापर्यंत येईल.
ओके, 32 ग्रॅम. याच्यामध्ये स्टोन वापरले ते?
हे सेमी प्रेशर स्टोन असतात, त्याच्यामुळे जरी काही पडलं किंवा काही झालं तरी आपल्याला ते बसवता येईल.
ओके. ओके.
शक्यतो ते पॅक केलेले असतात त्याच्यामुळे पडत नाहीत ते.
हे कोणत्या प्रकारचं आणि वेट किती?
हे फ्लिपमध्ये येईल. साधारणतः हे दोन्ही यूज करण्यासारखं आहे. साधारणतः 95 ग्रॅम पर्यंत येईल.
ओके. फ्लिप म्हणजे दाखवता कसं आहे?
हो, फ्लिप म्हणजे हे बॅक साईडनी हे असं टेम्पल पण यूज करता येईल, टेम्पल टाईप मध्ये.
ओके.
आणि एका साईडनी अँटिकचा आहे.
आणि याची हाईट किती आहे?
ह्याची 36 इंच आहे.
आणि हे?
हे पण 109 ग्रॅम मध्ये आहे.
ओके.
34 लेंथ आहे ह्याची.
सुंदर.
हा पण आहे, हा थोडासा फॅन्सी आहे. ह्याला काही पेंडंट आणि ह्याच्यासारखं नाही, थोडंसं युनिक केलेलं आहे की आपलं फॅन्सी साडी जे असतात त्याच्यावर आपण हे वेअर करू शकतो.
ठीक
हे जे स्टोन आहेत हे सेमी प्रेशियस आहेत आणि कल्चर्ड मोती आहे.
आहे. कल्चर मोठी आहे.
हो, कल्चर्ड.
वाव. आणि याचं वेट किती असेल मॅम?
हे 11 ग्रॅमचंच आहे, लाईट वेट मध्ये आहे.
ओके.
हे साधारणतः हे जे आहेत हे पिंजरा पॅटर्न मध्ये केलेले आहेत. त्याच्यामुळे हे थोडेसे दिसायला तुम्हाला नाजूक दिसले तरी पण हे वजनाने हेवी असतात. साधारणतः 6 तोळ्यापर्यंत वगैरे बसतात. पण ह्याचं पूर्ण ब्लॅक बीट्स जे आहे हे कव्हर केलेलं असतं सोन्याच्या तारेमध्ये, त्याच्यामुळे त्याला पिंजरा पॅटर्न म्हणून बोलतात.
सर, पिंजरा पॅटर्न मध्ये वेगवेगळे डिझाईन मिळतील ना?
पिंजरा पॅटर्न मध्ये साधारणतः तुम्हाला पॅच वेगवेगळे हवे असतील तर पॅच पण मिळतात किंवा पेंडंट तुम्हाला वेगळे हवे असेल तर पेंडंट पण मिळून जाईल. ह्याला तुम्हाला वाटीमणी लावायची तर वाटीमणी पण आपल्याला लावता येते.
ओके.
हा आहे, हा पट्टी पॅटर्न आहे. साधारणतः हे वजनाने कमी आणि दिसायला मोठे असतात, त्याच्यामुळे हे टिकली वर्क केलेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं हे तुम्हाला दिसायला हेवी लुक येतो. हे कमीत कमी साधारणतः ह्याची लेंथ बघितली तर 32 इंचापासून आहे आणि वजन एक साधारणतः 6 तोळ्यापासून वगैरे येतं. तर ह्याचं जे आहे ते 6 तोळ्याचं आहे.
याचं वजन 6 तोळे का?
हो, त्याचं 6 तोळ्यापर्यंत बसतं.
ओके.
जसं आपण टेम्पलमध्ये बंच बघितला तसंच हा येल्लो मध्ये आहे. हे आपल्याला येल्लो मध्ये पण बंच पॅटर्न मिळून जाते.
ओके.
हे पण साधारणतः 32 आणि 4.5 तोळ्याच्या पुढे येईल.
याची हाईट किती असेल मॅम?
हे पण 28-30 इंचापासून येतात पुढे. हे आहे, हे ब्लॅक बीट्स मध्ये केलेलं आहे, जेणेकरून डेली यूजला वगैरे पाहिजे असेल तर. आणि ह्याच्यात आपण शक्यतो कस्टमर डायमंडचं जास्त हे करतात की पेंडंट वगैरे जरी डायमंडचं त्याच्यात यूज केला तरी त्याचा रिचनेस वाढतो.
किती ग्रॅम पासून चालू होतं ते?
हे साधारणतः तुम्हाला 1 तोळ्यापासून पुढे येते.
ओके.
आणि लेंथ बघायला गेली तर 24 इंचापासून तुम्हाला जशी 34 इंच वगैरे पाहिजे असेल तर त्या पण हिशोबाने आपल्याला करता येईल. हे पण हे ट्रॅडिशनल मध्ये येईल. हे साधारणतः 22 ग्रॅम मध्ये येईल.
याला सुंदर डिझाईन दिलंय मध्ये.
त्याला मध्ये थोडेसे गोल्डचं पॅच केलेलं आहे.
हे पण सगळे ट्रॅडिशनल लुक मध्येच आहेत. याला वाटीमणी वगैरे लावून हे आपल्याला लग्न सराईसाठी वगैरे यूज करतात.
ओके.
ह्याची पण लेंथ साधारणतः 28-30 इंचापासून पुढे आहे.
ओके.
कस्टमर रिक्वायरमेंट प्रमाणे आपण घेतो.
आणि मॅम याला म्हणजे वेट कितीपासून स्टार्ट होतं याचं?
हे साधारणतः आपल्याला आता 23 ग्रॅमचं आहे. याला वाटीमणी वगैरे लावून एक साधारणतः 2.75 तोळ्यापासून वगैरे मिळेल.
ओके.
हे पण जे आहेत हे रिअल डायमंड नाहीये, हे सोरस्कीचे स्टोन आहेत. जसं की ह्याचा ग्लेज जो आहे तो तसाच राहतो आणि हे पूर्ण गोल्डमध्ये पॅक केले असल्यामुळे ह्याचे पडायचे चान्सेस कमी आहेत.
हं, हं.
जरी पडला वगैरे तरी आपल्याला बसवता येतो, म्हणजे ब्लॅक बीड्सच्या ह्याला आपल्याला हे लावता येतं.
हं.
हे पण आहेत, हे कलकत्तीचे आहेत.
ओके.
नुसते आपण सर जर मंगळसूत्राची वेगळी घेतली तर त्याला आपल्याला हे लावता येते.
ओके.
हे पण साधारणतः तुम्हाला एक 5-6 ग्रॅम पासून चालू होते.
हं. कलकत्ती म्हणजे कमी वेटमध्ये भरीव येतं का?
नाही, कलकत्तीचं काय असतं की दिसायला तुम्हाला ते नाजूक दिसतात पण वजनाने हेवी येतात. जसं की हे आता एम्बॉस आहे, हे तुम्हाला दिसायला मोठे पण ते वजन कमी येईल.
हं, हं. ओके.
साधारणतः आता त्याचं जर वजन आपण बघितलं तर एक 6 ग्रॅमचं आहे, पण दिसायला त्याचा लुक जो आहे तो 8-9 ग्रॅमचा येतो.
हं, हं. ओके.
या फॅन्सी वाटीमणी आहे, हे पण आपल्याला लॉंग पट्टीला वगैरे लावता येतात.
ओके. ह्या वाटीमध्ये किती वजन असेल मॅम?
हे 10 ग्रॅम 780 मध्ये येईल.
ओके.
हे पण टेम्पलमध्ये आहेत. जरी टेम्पलची आपल्याला सेपरेट जरी सर घेतली आणि त्याला हे आपण लावू शकतो. जसं साईज तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला वाटीमणी यूज करता येतात. त्याच्यात कमीत कमी 15 ग्रॅम वगैरे असं पण आहे किंवा लहान साईज करायची असेल तर 6-7 ग्रॅम पासून पण चालू होते.
हे किती ग्रॅमची आहे?
हे 5 ग्रॅम 910चा आहे आणि त्याला जे काही लावलेले आहे ते स्पिनल आहेत, त्याच्यामुळे आपण ते फक्त स्टोनची प्राइस जी काही होते ती ऍड होईल.
ओके.
गोल्डचं वजनच आपण फक्त घेतो, त्याच्यात आपण हे स्टोनचं वगैरे वजन ऍड नाही करत.
ओके.
हे अँटिक मध्ये वगैरे येतात. हे साधारणतः जर ब्लॅक बीड्सला वगैरे लावलं तर हे दिसायला छान दिसतं.
हं, हं.
आणि हे आपल्याला टेम्पल ज्वेलरीसाठीच आहे की छोटंसं काही गाठवून वगैरे घ्यायचं असेल तर त्याला पण आपल्याला हे पेंडंट यूज करता येतं.
ओके. हे मॅट फिनिश आहे ना मॅम?
हे ऑक्सिडाइज पॉलिश आहे. अँटिक लुक थोडंसं त्याला दिलेलं आहे, लाईट वेट मध्ये एक साधारणतः 4-5 ग्रॅम पासून पुढे येईल.
ओके.